रोज रोज नाश्त्याला पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा असाल आणि जर पौष्टिकतेचा विचार करून तुम्हाला जर नाश्ता बनवायचा असेल ना, तर आज आपण छान असा हा मुगाचा डोसा बनवलेला आहे. जे मोड आलेले हिरवे मूग असतात ते शरीरासाठी खूप पौष्टिक असतात आणि या हिरव्या मुगाची उसळ देखील आपण नेहमी बनवतो, परंतु कधीतरी वेगळा असा काहीतरी नाश्ता बनवत आहोत. तांदळाच्या पिठापासूनचा किंवा तांदळाचा डोसा तर आपण नेहमीच बनवतो, परंतु अशा पद्धतीच्या हिरव्या मुगाचा हा डोसा पाहिल्यानंतर तुम्हाला वाटलंही नसेल की हा हिरव्या मुगाचा डोसा आहे. अगदी क्रिस्पी पेपर डोसा बनवलेला आहे. त्यासोबत छान अशी ही बटाट्याची चटणी आणि त्यासोबत दही देखील आपण सर्व केलेलं आहे. त्यामुळे कविताज किचन म्हटलं की नेहमीप्रमाणे प्रत्येक रेसिपी ही पौष्टिकतेचा विचार करून भरपूर टिप्स सहित अचूक साहित्य प्रमाण वापरून आणि त्याचबरोबर प्रत्येक रेसिपी ही परफेक्टच व्हावी यासाठीच्या सर्व टिप्स आपण पाहत असतो. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार आठवड्यातील 6 दिवस दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर यावी यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून मी कोणती रेसिपी शेअर केलेली आहे, यूट्यूबवर शेअर केली ते तुम्हाला समजण्यास मदत होईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हेल्दी ब्रेकफास्ट करणार आहोत. त्यासाठी हिरव्या मुगाचा पेपर डोसा कशा पद्धतीने तयार करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी हिरवे मूग मी भिजत घालून ठेवलेले होते. त्यानंतर ते मोड आणण्यासाठी ठेवले. छान असे मोड आलेले आहे. मोड आणल्यानंतर कडधान्य हे आणखीन पौष्टिक होतं, शरीरासाठी ते खूप फायदेशीर असतात, त्यामुळे मोड आलेले शक्यतो मूग घ्या. त्यानंतर रवा घेतलेला आहे. आता एक वाटी मूग घेतले, त्यासाठी पाऊण वाटीच्या आसपास एवढा रवा घ्यायचा, त्यापेक्षा कमी घेऊ नका, कारण डोशाला क्रिस्प येणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी आपण या ठिकाणी रव्याचा वापर केलेला आहे. रव्याचं छान असं पीठ करून घ्यायचं. साधारणतः 10 मिनटं एकसारखं फिरवल्यानंतर रव्याचं छान असं पीठ करून झाल्यानंतर यामध्ये दही टाकलेलं आहे. मोठ्या साईजचा एक चमचा म्हणजेच अर्धी वाटी एवढा आपण यामध्ये दही टाकलेला आहे आणि जेवढं जास्त बॅटर मिक्सरला दळून घेता येईल तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हिरवे मूग जे आहेत ना ते स्वच्छ पुन्हा एकदा धुवून घेतले. त्यानंतर आपण याला ते मिक्सरला अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून जेवढे जास्त घट्टसर हे दळून घेता येईल तेवढं जास्त घट्टसर दळून घ्या. त्यामध्ये टाकायचे 2 हिरव्या मिरच्या आणि अद्रक. आता हे देखील आपण थोड्याफार पाण्याचा वापर करून छान असं जेवढं जास्त बारीक दळून घेता येईल ना तेवढं जास्त दळून घेतलेलं आहे. या ठिकाणी डोशाचं बॅटर खूप मॅटर करतं. जेवढं डोशाचं बॅटर तुमचं परफेक्ट असेल ना तेवढा डोसा तुम्हाला परफेक्ट तयार करता येणार आहे. या ठिकाणी डोशाचं जे बॅटर आहे त्यासाठी दळून घेतलेलं जे पीठ आहे ते खूप जास्त बारीक असायला हवं, त्यामुळे डोसा पसरवताना तो एकसारखा स्प्रेड करता येतो, त्याचबरोबर परफेक्ट असा विकतच्या सारखाच डोसा तयार होतो.
आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ देखील 1 चमचा टाकणार आहोत, कारण फक्त रव्याचं पीठ वापरून डोशाला क्रिस्प येणार नाही. जर खूप जास्त क्रिस्पी आपल्याला डोसा बनवायचा असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ टाकावं लागेल किंवा तांदळाचं पीठ टाकायचं नसेल तर रव्याचा वापर तुम्हाला पाऊण वाटीऐवजी 1 वाटी तरी करावा लागेल. आता या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा एवढं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तांदळाच्या पिठामुळे यामध्ये गोळ्या थोड्याफार तयार झालेल्या आहेत, त्या सर्व गोळ्या आपल्याला मोडून काढायच्या आहे किंवा तुम्ही तांदळाचं पीठ मिक्सरला दळून घेत असताना टाकलं तरीही चालणार आहे. छान असं आपण हे पीठ अगदी 1 तासासाठी झाकून ठेवलेलं होतं. त्यानंतर आपण यामध्ये आता आपल्याला डोसा ज्यावेळेस बनवायचा त्यावेळेस यामध्ये मीठ टाकायचं. 1 तास रेस्ट घेतल्यानंतर आता डोसा करण्यासाठी घेणार आहोत. त्या अगोदर 5 मिनटं आपण यामध्ये मीठ टाकलेलं आहे. दह्याचा वापर केलेला आहे. दही छान असं खूप जास्तही आंबट नाही किंवा खूप ताजं फ्रेशही नव्हतं, छान असं एक दिवस अगोदर स्टोअर केलेलं होतं, त्यामुळे दह्याचा आंबटपणा यामध्ये देखील उतरलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. आपण लगेचच डोसा करण्यासाठी घेणार आहोत. हे पहा, तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा डोसा आपला पसरवले जात आहे आणि परफेक्ट विकतच्यासारखं तुम्हाला हा डोसा पाहायला मिळणार आहे, कारण बॅटरची कन्सिस्टन्सी जर परफेक्ट असेल तर अशा पद्धतीचाच डोसा परफेक्ट असा स्प्रेड करता येतो. त्याचबरोबर या ठिकाणी तांदळाचा डोसा आपण जेव्हा बनवतो त्यावेळेस थोडं टेम्परेचर जास्त असलं तरीही चालतं, परंतु हा मुगाचा जेव्हा डोसा आपण बनवतो ना त्यावेळेस तवा खूप जास्त गरम नको आहे. त्याचबरोबर अगदी मंद आचेवर छान असा हा डोसा एकसारखा स्प्रेड करायचा. डोसा स्प्रेड करत असताना सर्व बाजूने बॅटर टाकू नका, तव्याच्या मध्यभागी बॅटर टाका. चमचा एकदा बॅटरच्या मध्यभागी ठेवल्यानंतर कडापर्यंत डोसा स्प्रेड करेपर्यंत चमचा उचलायचा नाही, जेणेकरून परफेक्ट विकतच्या सारखा तुमचा डोसा एकसारखा स्प्रेड होतो. तुम्ही पाहू शकता आता जोपर्यंत या डोसा वरील बाजूने लाल दिसत नाही तोपर्यंत आपल्याला या डोशाला हात लावायचा नाही. हे पहा, हळूहळू छान असा लालसर रंग येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर डोसा पूर्णपणे मंद आचेवर मी भाजून घेतलेला आहे, त्यामुळे डोशाला रंग एकसारखा येणार आहे. एकसारखा डोसा भाजले गेलेला आहे. छान असा डोसा भाजून झाल्यानंतर त्याच्या साईडच्या कडा ज्या आहेत त्या मोकळ्या होतात आणि तुम्ही पाहू शकता परफेक्ट असा हा डोसा आपण आता काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता या अगोदर आपण खूप वेगवेगळ्या पद्धतीने डोशांचे प्रकार पाहिलेले आहे आणि तुम्ही जेव्हा मुगाचा डोसा बनवता ना बऱ्याचदा तो डोसा लूज पडतो, तसं होऊ नये यासाठी तुम्हाला त्यामध्ये तांदळाच्या पिठाचा वापर करायचाच आहे. त्याचबरोबर तो भाजताना पूर्णपणे मंद आचेवर भाजा, म्हणजे छान असा क्रिस्प त्या डोशाला येतो.
हे पहा, खूप छान एकसारख्या रंगावर परफेक्ट विकतच्या सारखा हा पेपर डोसा जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही जर पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण प्रत्येक रेसिपी माझी अशाच पद्धतीने भरपूर टिप्स आहेत आणि परफेक्टच शेअर केलेली असते. छान असा गरमागरम हा पेपर डोसा आपण डिशमध्ये सर्व करूया. त्यासोबत बटाट्याची चटणीची रेसिपी देखील तुम्हाला आजच्या संध्याकाळच्या 5 वाजता तुम्हाला देखील पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर दही देखील मी सर्व केलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, share आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आठवड्यातील 6 दिवस सोमवारपासून शनिवारपर्यंत येणाऱ्या सर्व Recipes तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. त्याचबरोबर कविताज किचनचा कांदा लसूण पाट्यावर वाटून आणि डंकावर कुटलेला कांदा लसूण मसाला जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. छान असा हा आपला पेपर डोसा आणि नाश्त्यासाठी हेल्दी ब्रेकफास्ट तयार झालेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.